ते बघ आतमध्ये.
ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने कार्यकारी मुख्याधिकारी जंगम साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. दिनांक 7 तारीख शुक्रवार रोजी दहावीचं गणित भाग 2 पेपर होता. 11 ते 1:30च्या दरम्यान हा पेपर संपलेला आहे आणि कस्टडीमध्ये तास 2 तासमध्ये हे पेपर जमा व्हायला पाहिजे होतं. तसं न करता रात्री 8:45 वाजता पंचायत समितीच्या कस्टडीमध्ये खाजगी रिक्षाद्वारे हे पेपर आणून जमा करण्यात आलेलं आहे. यामध्ये आम्हाला संशय वाटतो, कुठं आर्थिक व्यवहार झाला का असं वाटतं. 5-6 तास हे पेपर कुठे ठेवले होते आणि पेपर कुठेतरी बदलून ठेवण्यात आले का असं आम्हाला संशय वाटतं. सदर ते संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून त्याच्यावरती बडतर्फा कारवाई करण्याची मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने केलं आहे. आत्ताच आम्ही कार्यकारी मुख्याधिकारी जंगम साहेबांना भेट घेऊन आमचे निवेदन दिले. त्यांनी आमचं विषय जाणून घेतलं, संबंधितवरती कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन देखील दिलेलं आहे. यापूर्वी श्री शहाजी हायस्कूल अक्कलकोट येथे या ठिकाणी कस्टडी होता. ते कस्टडी तात्काळ बदलण्याचं कारण काय, बदलण्याचं उद्दिष्ट काय, अचानकपणाने पंचायत समितीमध्ये कस्टडी कुणाच्या सांगण्यावरनं घेण्यात आलं आणि एवढ्या मध्यरात्री, मूळ मुद्दा म्हणजे 8:45 वाजता पेपर त्या ठिकाणी आलं, कोणी अधिकारी उपस्थित नव्हते आणि ऑफिस बंद टायमाच्या वेळेस खाजगी रिक्षाद्वारे त्या ठिकाणी पेपर आणि कस्टडीमध्ये जमा झालेला आहे. कुठंतरी आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि एवढं उशिरा पेपर का आणलं आहे याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावरती बडतर्फाची कारवाई करावी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी मागणी केलेला आहे. संबंधितावरती कारवाई न झाला तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलेला आहे.